आहेत, शरीरात लय त्रास आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, आठवत असलीत बघा. एक पाच सहा महिन्यापूर्वी तुम्हाला मी एक गोष्ट सांगितली होती, प्रत्येक माणसाला सांगितली होती की मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे आणि आपण Mumbai ला जायची हाक दिली. कारण मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, शेवटी शरीर हे काही सांगता येत नाही. माझ्या गरिबाच्या लेकराचं मला आयुष्याचं कल्याण करू द्या, Mumbai ला चला. कारण मी त्याच वेळेस एक गोष्ट सांगितली होती, मी आहे तोपर्यंत माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण दिलेलं मला बघायचं. माग कुणी हटू नका, कुणी मागं सरकू नका, अशी संधी पुन्हा सोडू नका, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही आत्ता साथ दिली तर माझ्या समाजाच्या लेकराबाळाचं मी आयुष्याचं कल्याण करू शकतो. आणि तुम्ही Mumbai ला साथ दिली आणि पंच्याहत्तर वर्षातनं लढाई जिंकलेली मराठ्यांनी जी आर घेऊन मराठ्यांनी लढाई जिंकली. आता आता मला चिंता नाही. मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा असो किंवा लय दिवसाचा, मला त्याची चिंता राहिली नाही आता. कारण जे जीवनात जीवनात येऊन जे सिद्ध करायचं होतं ते मी केलंय. गरीब गरीब Maratha समाज खूप होरपळत होता, तो होरपळताना बघवत नव्हता. मी कधी नाटक केलं नाही, मी कधी समाजाला खोटं बोललो नाही. हा.